नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अपूर्णांकांची तुलना म्हणजेच अपूर्णांकांचा लहान मोठेपणा बघणार आहोत. बाळांनो, समोर तुम्हाला 5 समान लांबीच्या पट्ट्या आहेत, दिसतायत सर्वांना? तर या 5 समान लांबीच्या ज्या पट्ट्या आहेत त्यामध्ये काही भाग रंगवलेले आहेत आणि मग हा जो प्रत्येक पट्टीमध्ये रंगवलेला भाग कोणता अपूर्णांक दर्शवतो ते आपण बघूया. ठीक आहे, आता पहिली पट्टी बघा, एकूण भाग किती आहेत सांगा मला? 2. Very good. मग या 2 समान भागांपैकी किती भाग रंगवलेला आहे? 1. मग अपूर्णांक पहा, समोर चौकटीमध्ये जो अपूर्णांक लिहिला आहे पहा, रंगवलेला भाग 1 आहे म्हणून अंशामध्ये किती लिहिले? 1. छेदस्थानी एकूण समान भाग किती आहेत ते लिहायचं. मग पहिल्या पट्टीमध्ये एकूण रंगवलेला आणि न रंगवलेला किती भाग आहेत? 2, म्हणून छेदस्थानी किती लिहिले? 2. 1/2 किंवा 1 अंश छेद 2. दुसरी जी पट्टी आहे या दुसऱ्या पट्टीमध्ये किती भाग रंगवलेला आहे? 1, म्हणून अंशस्थानी 1 लिहायचा. आणि किती भागांपैकी एक भाग, एकूण समान भाग किती आहेत? 1, 2, 3, हो की नाही? 3 समान भागांपैकी एक भाग रंगवला म्हणून 1/3, समजतंय? किंवा 1 अंश छेद 3. तिसरी जी पट्टी आहे पहा, एकूण समान भाग किती आहेत मोजा? 1, 2, 3, 4 आहेत 4 समान भाग. Very good. आणि या 4 समान भागांपैकी किती भाग रंगवलेला आहे? 1, म्हणून 1 रंगवलेला आहे म्हणून अंशस्थानी 1 लिहायचा, म्हणजे रेषेच्या वर 1, रेषेच्या खाली छेदस्थानी 4 लिहायचे, 1/4 किंवा 1 अंश छेद 4. चौथी पट्टी जी आहे किती भाग आहेत मोजा? 1, 2, 3, 4, 5 आहेत 5 भाग. Very good. मग या 5 समान भागांपैकी किती भाग रंगवलेला आहे? 1, म्हणून अपूर्णांक काय येईल सांगा तुम्ही? 1 अंश छेद 5. शाबास. आता शेवटची पट्टी बघा, एकूण समान भाग बघा, 1, 2, 3, 4, 5, 6. 6 समान भागांपैकी किती भाग रंगवलेला आहे? 1. काय अपूर्णांक येईल सांगा? 1/6 किंवा 1 अंश छेद 6. समजतंय बाळांनो सगळ्यांना?
पहा बाळांनो, व्यवस्थित निरीक्षण करायचं आहे. पहा, जो भाग रंगवलेला आहे, निळ्या रंगाचा भाग रंगवलेला आहे की नाही, मग आता आपण दिलेला अपूर्णांक आणि रंगवलेला भाग याचं नीट निरीक्षण करा. पहा आता पहिला भाग जो आहे, पहिली पट्टी बघा, यात रंगवलेला भाग आणि अपूर्णांक कोणता आहे? 1/2. आता पहा इथे अपूर्णांकांमध्ये अंशस्थानी सगळीकडे कोणता अंक आहे? 1 1 1 1 1, हो की नाही? म्हणजे अंश सगळीकडे 1 आहे. ठीक आहे. छेदस्थानची संख्या म्हणजे छेद सगळीकडे बदललेला आहे. पहा काय झालं, 2 3 4 5 6, म्हणजे छेद काय झालाय? मोठा मोठा होत गेलाय की नाही? मग आता रंगवलेल्या भागाचं आणि छेदस्थानी असलेल्या संख्येचं म्हणजे छेदाचं नीट निरीक्षण करायचं आहे. पहा पहिल्या पट्टीमध्ये रंगवलेला भाग इतर रंगवलेल्या भागांपेक्षा कसा आहे? कमी आहे की जास्त आहे? जास्त आहे, हो की नाही? मग छेदस्थानी कोणता अंक आहे? 2. म्हणजे जेव्हा लहान अंक आहे, संख्या लहान आहे छेदस्थानी, रंगवलेला भाग कसा आहे? जास्त. 2 नंबरच्या पट्टीमध्ये बघा, छेदस्थानी अंक कोणता आहे? 3, म्हणजे दोनापेक्षा मोठा आहे, पण रंगवलेला भाग काय झालेला आहे? कमी झालेला आहे, हो की नाही? त्याच्या खालची तिसरी पट्टी बघा, रंगवलेला भाग काय झालेला आहे? अजून कमी, आणि छेदस्थानचा अंक काय झालेला आहे? वाढत चाललेला आहे. म्हणजे पहा 2 3 4, म्हणजे जस जसा अंक वाढतो आहे तस तसा रंगवलेला भाग काय होतो आहे? कमी होतोय, हो की नाही? होतोय की नाही? ओके. आता चौथ्या पट्टीमध्ये बघा, रंगवलेला भाग वरच्या पट्टीपेक्षा आणखी कमी झालेला आहे. इथे छेदस्थानी कोणता अंक आहे? 5. छेद किती आहे? 5. त्यानंतर शेवटच्या छेद आहे 6, रंगवलेला भाग इतर सर्व भागांपेक्षा कसा आहे? कमी. म्हणजे यावरून आपल्याला काय लक्षात येतं? दोन अपूर्णांकांमधील लहान मोठेपणा ठरवताना त्यांच्या छेदांचे निरीक्षण करायचे. ठीक आहे. ज्या अपूर्णांकांचा अंश 1 असतो त्या अपूर्णांकाचा छेद जस जसा मोठा होत जातो तस तसा तो अपूर्णांक लहान होत जातो. समजतंय का बाळांनो? या ठिकाणी बघा तुम्हाला उदाहरणं दिलेली आहेत. दिलेल्या चौकटीमध्ये वर दिलेले दोन चिन्ह जी आहेत, च्यापेक्षा लहान, च्यापेक्षा मोठे, यापैकी योग्य ते चिन्ह तुम्हाला चौकटीमध्ये द्यायचं आहे. ठीक आहे बाळांनो.
पहा आता अपूर्णांक कोणकोणते आहेत पहा. पहिलं 1/3 आणि 1/2. अंशस्थानी 1 आहे, छेदस्थानी 3 आहे आणि 2 आहे. कोणता छेद मोठा आहे? 3. ठीक आहे, म्हणून 1/3 हा अपूर्णांक लहान. 1/3 1/2 पेक्षा कसे आहेत? लहान. दुसरं पहा 1/3 आणि 1/4. छेदस्थानी इकडे 3, पुढे आहे 4. 4 मोठे आहेत म्हणून तो अपूर्णांक लहान आहे. 1/3 हे 1/4 पेक्षा मोठे आहे. तिसरं 1/5 आणि 1/3. छेदस्थानी 5 आहे आणि 3 आहे. 5 हे 3पेक्षा मोठे आहेत म्हणून तो अपूर्णांक लहान. 1/5 हे 1/3 पेक्षा लहान आहे. चौथं 1/2 आणि 1/3. 2 आणि 3 आहे, 3 हे मोठे आहेत म्हणून 1/2 हे 1/3 पेक्षा मोठे आहेत. पाचवं 1/5 आणि 1/4. छेदस्थानी 5 आहे, 4 आहे. 5 हे 4पेक्षा मोठे आहेत म्हणून तो अपूर्णांक लहान आहे. 1/5 हे 1/4 पेक्षा लहान आहेत. शेवटचं 1/2 1/5. अंशस्थानी 1 आहे पहा सगळीकडे आणि छेदस्थानी इथे काय आहे? 2 आणि 5. दोनापेक्षा 5 हे कसे आहे? मोठे. दोनापेक्षा 5 मोठे आहेत म्हणून 1/5 हा अपूर्णांक 1/2 पेक्षा कसा आहे? लहान. म्हणजेच 1/2 हे 1/5 पेक्षा मोठे आहेत. त्या त्याप्रमाणे चिन्ह आहेत. समजतंय का बाळांनो तुम्हाला? असं मनाने 10 संख्या घ्यायच्या, 10 अपूर्णांक घ्यायचेत आणि त्यांचा लहान मोठेपणा तुम्ही ठरवायचा आहे. तुम्ही सर्वजण बरोबर करणार, मला त्याची खात्री आहे. Okay, bye bye.